आणि ते विचारपीठ धर्मांधतेकडे झुकतंय काय अशी शंका आणि अशी भीती मला या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात यावर्षी दिसते मी दरवर्षी गुरुकुंजामध्ये मौन श्रद्धांजलीला येतो पण यावर्षीची मौन श्रद्धांजली सोहळा हा फार कमी वेळेमध्ये घेतला गेलाच पण सोबतच तो असा दबावाखाली होतोय का कुठल्या असं जाणवलं कारण दुसऱ्या तिसऱ्या नंबरला ख्रिस्ती धर्मीयांची प्रार्थना संपल्याबरोबर इस्लाम धर्मियांची प्रार्थना असते हा सिक्वेन्स पण त्यामध्ये दिसलेला नाही कुठे जो मी अनुभवतो आणि कटआउट जे राष्ट्रसंतांचं लागलेलं होतं विचारपीठावर त्याच्या अवतीभोवती सर्व धर्म संप्रदायाच्या ज्या पाऊल खुणा असतात सुद्धा मोडल्या गेलेल्या दिसल्या म्हणजे गुरुकुंज मोजरी हे सर्व धर्म समभावाचं विचारपीठ आहे आणि ते विचारपीठ धर्मांधतेकडे झुकतंय काय अशी शंका आणि अशी भीती मला या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात यावर्षी दिसली आज उपस्थित तुम्ही दबाव नाही मी कोणाच्या दबावात म्हणजे इशाऱ्यामध्ये बोलत नाही माझं म्हणणं असं आहे की राष्ट्रसंतांचा श्रद्धांजली सोहळा इव्हेंट होता का पाने तो भावपूर्ण असला पाहिजे तो भक्तिपूर्ण असला पाहिजे आणि आज कसं झालं की प्रमुख पाहुणे आले स्वतः गडकरी साहेब आले प्रमुख पाहुणे आले आणि सामुदायिक प्रार्थना होण्यापूर्वी ते पुढच्या कार्यक्रमाला निघून गेले मग आपण ज्यांना तिथे निमंत्रित करतो त्यांना एकतर आयोजकांनीच विचारायला पाहिजे की सर साहेब तुम्ही पूर्ण वेळ बसणार आहात का पूर्ण वेळ बसणार असतील तर सर्वांना सन्मानानं इथं निमंत्रित केलं पाहिजे सामुदायिक प्रार्थना झाल्याशिवाय प्रमुख पाहुण्यांनी जाऊच नाही असा दंड कसला पाहिजे कारण आम्ही बरेचदा गुरुद्वारामध्ये जातो लंगर होण्यापूर्वी गुरुद्वारात आपण प्रार्थना करतो तर कितीही मोठे असले म्हणजे राष्ट्रपती जरी आले तिथे तरी त्यांना प्रार्थना करूनच जावं लागतं बस तोच एकदा गुरुकुंजामध्ये जर त्याचा फॉलोअप घेतला गेला तर मला असं वाटतं की दरवर्षी त्याला राजकीय स्वरूप देणं दरवर्षी त्याचं राजकीय भांडवल होणं उद्या चालून मग एका पक्षाचेच राहतील तुकडोजी महाराज उद्या चालून मुसलमान समाजाची तिथे जे अजान होते ते बंद होणार बुद्ध धम्माची वंदना बंद होणार त्याच्यानंतर तुमच्या जैन धर्माची प्रार्थना बंद होणार मग काय राहणार मग परत यामध्ये आणि जहाल कर्मठवादी सना काय म्हणता येईल त्याला लोकांमध्ये हो काय फरक राहिला राष्ट्रसंतांचा विचार हा सनातनी विचार नाही राष्ट्रसंतांचा विचार हा मानवतावादी विचार आहे तो जगला पाहिजे त्याकरता गुरुदेव सेवक म्हणून भगवी टोपी घालून नाही तर हे भगवी टोपी घालून अनेक लोक भडकाऊ भाषण पण द्यायला लागलेत आता तुमच्या अमरावतीतच देत आहेत भडकाऊ भाषणं भगवी टोपी घालून ही भगवी टोपी भडकाऊ भाषणाचं प्रतीक नाही ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती आणि इतिहासकारापूर्वीचे जे चिन्ह आर्या भारती हे स्वतः तुकडोजी महाराजांनी सांगितलं त्याच्यामुळे कोण्या धर्माचा मत्सर घडू नये एवढी शिकवण यातून अपेक्षित होती पण आज चित्र भयानक दिसलं असं चित्र कृपा करून एकोणसाठव्या श्रद्धांजली सोहळ्यात दिसणार नाही अशी अपेक्षा मी इथल्या आयोजकांकडून करतो नाही सर्व धर्म प्रार्थनेचा मागच्या वर्षीचा सिक्वेन्स बघा मौन श्रद्धांजली पहिली प्रार्थना नमो प्रार्थनावर तो तीनदा म्हटला त्रिशरण त्यावेळेस ते त्रिशरण एकचदा म्हटलं गेलं पंचशील म्हटलं गेलं पण ते बुद्धम शरणम गच्छा डायरेक्ट त्याच्यानंतर सेकंडला इस्लाम धर्मियांची प्रार्थना असते ती पाचव्या नंबरवर म्हटल्या गेली सेकंडला जैन धर्माची प्रार्थना ती तिसऱ्या नंबरला म्हटल्या गेली म्हणजे हा सगळा झालेला बदल आरती राष्ट्रसंता इतक्या फास्ट झाली की त्यात सुद्धा लोकांना सूचना असं झालं आणि एकदम जशा सामुदायिक प्रार्थनेच्या पूर्वी मोहन श्रद्धांजी झाल्याबरोबर प्रमुख पाहुणे उठले तो कार्यक्रम अगदी विस्कळला आणि त्याला पॉलिटिकल रूप आलं जे यायला नको होतं हा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव आहे पण अठ्ठावनव्या पुण्यतिथी महोत्सवाला यात बदल दिसेल अशी अपेक्षा मी गुरुकुंज मोजरीतील सुजान समजदार आणि राष्ट्रसंतांचे सच्चे पाईक असलेल्या इथल्या महानुभावांकडून करतो कर